हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? तर तुम्ही सगळेजण बरेच असतान. बऱ्याच जणांना माझ्या जुन्या व्हिडिओला कमेंट टाकल्या की राधा तुझे व्हिडिओ येत नाहीत, का येत नाहीत? कारण मी पाच दिवस झालं अजिबात व्हिडिओ टाकला नाही. माझं सुख दुःख मी सगळं तुमच्या पुढं मांडते. किती जरी टेन्शन असलं, आजारी असली, काय जरी झालं तरी मी माझं जे पण काय असेल ते तुमच्या पुढं मांडते. पण ह्या पाच दिवसामध्ये मला तसं काहीच जमलं नाही की माझं दुःख मांडाव की माझं सुख मांडाव. पण ह्या पाच दिवसामध्ये मी इतकी टेन्शनमध्ये होते ना, एवढे डिप्रेशनमध्ये होते ना, ते मला काहीच समजत नव्हतं. पाच दिवसामध्ये मी अजिबात माझं कशात लक्ष लागत नव्हतं, ना संसारात, ना घरात, ना दारात, ना कुठंच, ना कसंच, काहीच नाही. त्या मोबाईलला तर म्हणलं तिकडं काडी लागू दे. जरा माणसाच्या जीवनामध्ये थोडंसं सुख यायला लागलं, आपण म्हणतो की लोकं जळतात. लोकं जळत नाहीत, लोकं जळतच नाहीत. लोकांना काय घेणं देणं आहे कुणावर जळायला? ती काय आपल्याला देऊन घेऊन पुरवत नाही. आपण आपल्या घरातलं खातो. लोकं नाहीत जळत. आता जळतं कोण ही तुम्हाला मी सांगते आणि का जळतात ती पण सांगते. कसं असतं माहिती आहे का? बघा आता ह्या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेत नाही. वेळ पडली ना तर नाव पण घ्यायला लागणारच आहे, कारण मी एक मजबूर आहे. मला असं सांगायचं आहे की समजा समजा आपण एखाद्याला एखादा अडचणीत आहे, एखाद्याला आपल्या आधाराची गरज आहे, आपण त्याला आधार दिला, हे आपण चूक करतो का? आपण कुणाला आधार दिला, कुणाला अलीकडे ये म्हणलं, चुकीचं आहे का? एखादा माणूस एकटंच पडलं तर त्याला एकटंच सोडून द्यायचं, हे बरोबर आहे का? नाही ना बरोबर. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्याच्यातून तुम्ही मला एक मार्गदर्शन द्या किंवा मार्ग सांगा की मी काय करायला पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट सांगते की समजा एक लेडीज आहे, एक मुलगी आहे, तिला आईबाप नाहीत, पण तिचा नवरा का नाही तिला रात्रीचा मारतो, तिला संध्याकाळच्या वेळेला घराबाहेर काढतो, कोणच्या पण टायमाला घराबाहेर काढतो.
चुका स्वतः करणार आणि जे कष्ट करून खातंय, इज्जतीनं खातंय, त्याच्यावर जर बोटं दाखवून मारहाण करून घरातून बाहेर काढत असन तर तिनं कुठं जायचं? मला तुम्ही सांगा, एखादी जर मुलगी तिला आई बाप नाहीत, बरोबर आहे का? एखादी मुलगी तिला आई बाप नाहीत, नवरा तिचा तिला त्रास देतो, रात्रीचा मारतो. आता अजिबात चालू करू नको बघ. तर मी तुम्हाला असं सांगायला लागली होती, ते अचानक का विना का नाही ते होम थिएटर लावला, ते आवाज लय मोठा सोडला म्हणून मी स्टॉप केलं होतं जरा. तर तुम्हाला सांगते, एखादी जर मुलगी तिला लय त्रास आहे, तिला आईबाप नाहीत, तिला कुणीच नातेवाईक नाहीत, तिला तिच्या एखाद्या बहिणीचा आधार भेटतोय, एखाद्या बहिणीचा आधार भेटतोय, तिला तिचा नवरा त्रास देतो, ती कष्ट करून खाती तरी पण तिचा नवरा तिला त्रास देतोय. घरामध्ये राशन पाणी आणणार नाही, घरामध्ये ती बाबा एकटी घरात रात्रीची झोपती, ह्यो रात्रात बाहेर राहणार, वरून तिला मारहाण करणार, घरात एखादी चीज आणून देणार नाही, काय नाही, वरून ती कष्ट करून खाती तरी तिच्यावरच बोट दाखवणार, घरातून बाहेर तिलाच हाकलून काढणार आणि वरून काय म्हणणार, तू तिच्याकडं का गेली, तिच्यापाशी का राहते, मग ती तुझ्यापाशीच राहती का, मला तुझं तोंड बघायचं नाही, मला तुला नांदवायची नाही, तू आली तर तुला जीवच मारीन, अशा धमक्या देऊन जर तो घराच्या बाहेर काढत असन, मग त्या पोरीनं जर आपल्या बहिणीचा आधार घेतला आणि त्या बहिणीनं तिला आधार दिला, तर जिनं आधार दिला ती चुकीची आहे का? ती बहीण चुकीची आहे का? जर ती तशी चुकीची असन, आधार देणारी जर चुकीची असन, तर जिला घरातून बाहेर काढलंय तिनं कुठं जायचं? तिनं कुठं जायचं? मला एवढं म्हणजे आता मी का नाही, हा बघा, प्रत्येकाला फोन करून सांगू शकत नाही, कारण मला आज फोन फोन आला होता की जाऊ दे आता ह्या गोष्टी जे पण असन तुम्ही समजून घ्या, कारण व्हिडिओ बघितल्यावर तर जास्त जोर येतोय व्हिडिओ बघितल्यावर, कारण पाठीमागे मी असाच व्हिडिओ टाकला होता की तर त्या आता तुम्हाला हळूहळू समजत त्यांनाच त्या गोष्टी हळूहळू सगळ्या सगळ्या क्लिअरच होणार आहे त्या. तर मी न्यायला येणार नाही, तुझं तोंड बघणार नाही, असं बरंच काय काय असतात. आता बघा मी ह्याच्यामध्ये कुणाचं नाव घेतलं नाही, कुणाचंच नाव घेतलेलं नाही, पण मी तुम्हाला सांगते, तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी कळणारच आहे त्या की मी कुणाबद्दल बोलते. मी एक तुम्हाला उदाहरण सांगितलं आणि त्या उदाहरणाचं मला मार्गदर्शन सांगा की तुम्हाला बाबा त्याचं उत्तर काय मिळतंय, चुकीचं आहे का बरोबर आहे.
म्हणजे समजा एखाद्या बरोबर ती गोष्ट जर घडलीच तर मार्गदर्शन देणारी, कारण हा बघा आता समजा ही माझ्याबरोबर जर झाली ही गोष्ट आणि मला जर काय समजत नसन पण मला सांगणारं कुणी नाही, तर मग तुम्हाला जर मी विचारलं तर तुम्ही मला काय मार्गदर्शन द्यायचं की बाबा मी आधार देते म्हणून मी चुकीची आहे का? मला माझ्या नवऱ्यानं घरातून बाहेर काढलं आणि मी बहिणीपाशी माझ्या जाऊन राहणं हे चुकीचं आहे का? काय चुकीचं आहे? मग मी आधार देते म्हणून मला हिसका दाखवायचा, माझी बदनामी करायची का? ही का घेऊन जाती, ही नांदून देत नाही, हिच्यामुळं वाटोळं होतंय. अरे तुम्हाला तुमच्या बायकाच सांभाळायला येत नाही त्या नीटनेटकं, तुम्ही हिथं तिथं जाऊन गु खाणार, त्यांचं मन ओळखणार नाही, त्यांना खाया प्याया घालणार नाही. कष्ट करून जर ती खात असेल तर वरनं त्यांना तुम्ही नको ते गोष्टी बोलणार, त्यांना घरातून मारहाण करून बाहेर काढणार, झोपीत असताना तुम्ही मारहाण करणार. मग त्यांना काय करायचं? जीव द्यायचा? जीव का द्यायचा? जीव नाही द्यायचा. मस्त कायदा आहे तर, पण माणसाला काय वाटतं, चल बाबा कोर्टाची पार कोर्टाची पार पायरी वल्लांडायची सुखाची नसती. चल दोनदा तीनदा चारदा दहा वेळा मारहाण खाऊनच्या खाऊन अत्याचार सहन करूनच्या करून जर ती स्वतःहून जर परत नवऱ्यापाशी जात असेल आणि तिला जर तू परत येशील तर तुझा जीवच घेईन, तुला जीवच मारल, अशा धमक्या देऊन जर तिला संध्याकाळी घराच्या बाहेर काढलं अशा ठिकाणाहून की तिला बाबा तिथनं पटकन गाडी भेटेल आणि ती कुठंतरी कोणाच्या तरी आधाराला जाईल, असं काहीही तिथं मार्ग नसताना सुद्धा ती एकटी कुठं जाईल? आणि हा तर काय जण म्हणतात की तिच्या सासू सासऱ्यांचा आधार घ्यावा, ह्यांचा आधार घ्यावा, त्यांचा आधार घ्यावा, नाही घेऊ शकत, कारण ते लोक तिला सपोर्ट करतात. करू दे की केलं तर काय बिघडतंय? आणि नवऱ्याचा मार खायला लागतोय आणि सहन करायला लागतोय, आम्ही नाही का केलं? आता काय जण म्हणतात की पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, नाही का? कायदे भरपूर आहेत. म्हणजे आपल्याला वाटतं की आपण न बाबा असल्या नादाला लागायला, बरोबर का? चल नवरा बायकोचं भांडण किती का असतं हे सोडून द्यायला पाहिजे, नवरा बायकोचं भांडण किती का असतं ह्या गोष्टी सोडून द्यायला पाहिजेत. मग बाबा येईल न्यायला ह्या हिशोबानं मी ठेवून घेतली, कारण ती माझ्या आधाराला आली. मी तिला आधार देऊन मी चूक केली का? मी चूक केली का? मी आधार देऊन चूक केली नाही, कारण मी माझं एक कर्तव्य पार पाडलं. चल बाबा एखादी कोणतरी आहे आणि तिला तिच्या नवऱ्याचा त्रास होतो, नवऱ्यानं हाकलून दिलं आणि मी तिला आणून ठेवलं. जसं की पहिलं मला तुम्हाला लय काय काय बोलायचं, इतके मी डिप्रेशनमध्ये गेलेले का नाही, पण माझं काहीच चालत नाही. म्हणजे मी चूक नाही करून सुद्धा माझ्यावर जर बोट येत असेल तर मी काय करणार?
मी काय करणार? मला ह्याचं मार्गदर्शन तुम्ही द्या. आणि मी का नाही आता इथून पुढं, कारण मी एवढं पाच दिवसामध्ये एवढं टेन्शनमध्ये होते ना, मला व्हिडिओ करायला जमलं नाही. पण आज आज मला असं परत एकदा, कारण माझ्यावरच आवाज उठवला की तू तिला का ठेवून घेतली, तू तिला ठेवूनच नाही घ्यायला पाहिजे, तुझा काय संबंध आहे, तू नवरा बायकोच्या भांडणात नाही पडायला पाहिजे. अरे का पडायला नाही पाहिजे, का पडायला नाही पाहिजे? तिला त्रास झाला तर मी का नाही पडायला पाहिजे? मी जर तिला नाही माझ्याजवळ आधार दिला तर ती कुठं जाणार? तिनं म्हणली हे करू नको ती करू नको, की तिला म्हणायचं तुझ्या बापाच्या घरनं आणलंय काय? मग प्रत्येक मुलगी लग्न करून नवऱ्याच्या घरी गेल्यावर ती काय प्रत्येक गोष्ट बापाच्या घरनं घेऊन येते का? घेऊन येते का? जे जे का नाही स्वतःसाठी नवऱ्याच्या ना नवऱ्याच्या घरी नांदायला जाताना जी मुलगी बापाकडून घरदार घेती, शेतीभाडी घेती, प्रॉपर्टी घेती, काय बी घेती, अशांना पण मला कमेंट टाका की बाबा मुलीला ह्या सगळ्या गोष्टी घेऊनच नवऱ्यापाशी नांदायला यायला पाहिजे. आता मला का नाही, मी तुम्हाला ही एक छोटीशी स्टोरी सांगितली, बरोबर का? मी तुम्हाला एक स्टोरी सांगितली छोटीशी, तर तुम्ही मला सांगा जर मी ह्या गोष्टीत जर अडकले तर मी काय करायला पाहिजे? जर नवऱ्यानं बायकोला मारहाण करून घरातून बाहेर काढलं तर आधार देणाऱ्यांना आधार द्यावा का? आता आजकाल का नाही परके सुद्धा देत नाहीत, कारण त्यांचा काहीच संबंध नसतो. ते म्हणतात न गं बाबा आमच्यावर सगळ्या गोष्टी येतील, बरोबर का? पण जर आपली सख्खी बहीण असेल तर आपण तिला आधार द्यावा का? जर तिला आई बाप नसेल तर, तिला कुणीच नातेवाईक नसेल तर. विषय आला भावांचा, भावांना कधी चांगल्या त्यांच्या चांगल्या गोष्टीमध्ये कधी भा बहिणींचा इंटरेस्टच नाही घेतला तर ते वाईटात काय इंटरेस्ट घेणार आहेत, बरोबर आहे का नाही? जे समजून घेतंय, जे माया लावतंय त्यांच्यातच ते लोक इंटरेस्ट घेणार, बरोबर का नाही? हाकलून देणारी. मला पण आज त्रास आहे, हाय ना? आज मला डिप्रेशन मध्ये जायची बारी आली. अक्षरशः मला वाटलं तुम्हाला सगळ्या गोष्टी हळूहळू सगळ्या सांगून टाकणार आहे मी. मला ह्या गोष्टी काहीच ठेवायच्या नाही त्या. का माहिती आहे का? का का सांगायच्यात माहिती आहे का? कारण मी प्रत्येकाला फोनवर बोलू शकत नाही. जे आज सकाळी जे मला फोन आला ना धमकी देऊन, त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला. आणि प्रत्येक जर फोन मला असाच येत असला ना तर मी प्रत्येक वेळेला असाच व्हिडिओ बनवणार की आधार देणं चुकीचं आहे का?
तर चला बाय. ह्याच्यामध्ये काय कुणी कुणाचं नाव घेऊ नका ना काय करू नका. फक्त मला एक मार्गदर्शन सांगा, एखाद्या मुलीला त्रास होत असेल तर तिला आधार देणं चुकीचं आहे का? आणि जर ते चुकीचं असेल तर जिला त्रास देतात तिनं तिला जर हाकलून काढली घराच्या बाहेर, मारून हाणून बाहेर जर काढली घराच्या, तर तिनं कुठं जायला पाहिजे? तर चला आजचा व्हिडिओ इथंच. आजपासून कंटिन्यू व्हिडिओ येतील. मला इतकं इतका त्रास झालेला आहे ना, अक्षरशः मी दोन दिवस झालं रडून रडून जार झाली आहे की मला नीट बोलायला सुद्धा येत नाही. घसा पूर्ण पॅक झालेला आहे. बोलून बोलून, फक्त फोनवर बोलून बोलून ना हिंमत तर नाही कोणाची माझ्यापर्यंत पोहोचायची, यायची तर कुणाची हिंमतच होत नाही. सोडा, त्याच्याबद्दल काय वादच नाही. तर चला बाय.